नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये खूपच महत्त्वाचा आणि प्रभावी कारण आहे. तर उद्या माघ पौर्णिमा आहे. ही पौर्णिमा पितरांना तृप्त करणारी आणि नकारात्मक शक्ती, शत्रू बाधा दूर करणारी मानली जाते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आंघोळीच्या पाण्यात नेमकं काय टाकायचं, कशी आंघोळ करायची, यामागचं धार्मिक आणि आध्यात्मिक कारण, कोणत्या चुका टाळायच्या. हा उपाय खूप सोपा आणि अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माघ पौर्णिमेचे महत्त्व. मित्रांनो, माघ महिना हा पितृपूजनासाठी सर्वात महत्त्वाचा मानलेला जातो. या महिन्यातील पौर्णिमा म्हणजे पितरांची कृपा, घरातील अडथळे दूर, वाद, शत्रुता, नकारात्मकता, ऊर्जा नष्ट. असं मानलं जातं की माघ पौर्णिमेला पाण्यात केलेला एक छोटासा उपाय वर्षभर चालणाऱ्या समस्यांवर उपाय ठरतो. आंघोळीच्या पाण्यात काय टाकावे मुख्य काय म्हणजे तुम्हाला सगळं सांगणार आहे मी या व्हिडिओत. तर पहिलं आहे काळे तीळ. एक चमचा काळे तीळ टाकून घ्या पाण्यामध्ये, कारण पितरांना अत्यंत प्रिय आहे. पितृदोष, पूर्वजांचे ऋण कमी करतात, घरातील अकारण अडथळे दूर होतात. गंगाजल असल्यास 5 ते 6 थेंब गंगाजल टाका, कारण शरीर आणि मन शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, पित्र तृप्त होतात. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणीही चालेल. तर तिसरं आहे मीठ. खडा मीठ किंवा सेंधव मीठ एक चिमूट टाकायचं आहे, कारण वाईट नजर, शत्रुबाधा, नकारात्मक शक्ती दूर होतात. चौथा आहे तुळशीची पानं. तुळशीचं जल, एक तुळशीचं पान किंवा 2-3 थेंब तुळशी जल, कारण दैवी संरक्षण, घरात सकारात्मकता, पितरांचा आशीर्वाद हे सर्व आपल्याला पाण्यात टाकल्याने मिळते. आंघोळ कशी करावी? सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे किंवा सूर्योदयानंतर. आधी देवाचं आणि पितरांचं स्मरण करा. आंघोळीच्या पाण्यात वरील सर्व वस्तू टाका. डोक्यावरून पाणी घेताना मनात म्हणा, माझ्या पितरांना शांती लाभो, त्यांची कृपा आमच्यावर सदैव राहो. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे घाला, देवापुढे दिवा लावा. आंघोळीनंतर खास उपाय, पितरांसाठी तांदूळ आणि पाणी अर्पण करा. दक्षिण दिशेला तोंड करून 11 वेळा नमस्कार करा. ओम पितृदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. यामुळे पितृदोष शांत होतो, घरातील ताणतणाव कमी होतो, शत्रूंचे कट आपोआप निष्फळ होतात. महत्वाचं काय ह्याच्यामध्ये, राग, चिडचिड करणं टाळा, मांसाहार व मद्य टाळायचं आहे. शांत मन, श्रद्धा, कृतज्ञता हेच या उपायांचं गमक आहे. मित्रांनो, हा उपाय खूप साधा पण अत्यंत शक्तिशाली आहे. फक्त एक दिवस, पण त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सेव्ह करा आणि माणसांसोबत, तुमच्या जवळच्या माणसांसोबत शेअर करा. पितरांची कृपा तुमच्यावर सदैव राहो आणि तुमचे सर्व शत्रुदोष सुद्धा नाहीसे होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करून जावा. श्री स्वामी समर्थ.